दादा.
कुस्ती चांगली आहे. जावा जावा.
प्रशांतजी विरकर साहेब, आपलं मनस्वी मनापासून स्वागत या मैदानाच्या निमित्तानं.
ही ओगाई समोर पोर आहे.
तानाजी विरकर, आपण पंचमुनाकड्यावरती या.
कोरेगावचा युवा
महाराष्ट्र
अक्षय विनोद चौगुले यांच्या गावचा.
तालुक्याचा आशेचा किरण, सह्याद्रीचा ठाण्यावार किरण भगत आगमन झालं मैदानात. लोक जनार्दनानं ज्याला आशीर्वाद दिला आणि खऱ्या अर्थानं कुस्ती क्षेत्रातील
वेळ लावणारा बलवान.
तेजलजी शिंदेचा.
भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल तारा आणि पूर्ण कीर्ती केली, अनेकाला अचंबित केला, अनेक कुस्त्या अभ्यासाचा दबदबा निर्माण करणारा.
किरण भगत, किरण भगत जरा पिंजऱ्यातली नेमकी कसली पिंजऱ्यातली किरण भगा त्याचं स्वागत आहे.
प्रवीणजी पासून
विनायक दिडवागनं पकड मजबूत केलेली आहे.
लिंगराज साखरे.
दत्ता खोत बरोबर बराच वेळ कुस्त्याकडे आणि तब्येतीकडे इकडे आणि दिसतंय ते वाटतंय तुम्हाला.
उदय खांडेकर हात वरती करा जरा. कंदूरचा हात वरती कर. मंगसुळी केसरी गदेचा मान करे.
या जिल्ह्यातील तीन महाराष्ट्र केसरी, पहिले महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंड आणि गोरख नाना सरक या तिन्ही महाराष्ट्र केसरींचा अभयदादा यांच्या वतीने सन्मान होणार आहे.
पासून स्वागत.
आणि
व्यवस्थाचा पट्टा आणि 3381 चे महाराष्ट्र केसरी केसरीपैकी महाराष्ट्र केसरी आजच्या आखाड्यात. सातारकर मंडळी, टाळ्या तर करा की, टाळ्या तर करा. आपल्या जीवाचं रान करून.
ओंकार मधने त्याचं नाव.